देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
जय हरी सर्वांना. आज श्री संत ब्रह्ममूर्ती श्रीपाद बाबा सच्चिदा सच्चिदानंद सच्चिदानंद श्रीपाद बाबा यांची सत्तावीसावी पुण्य पुण्यतिथीनिमित्त मी सिद्धांत संग्रहामधील प्रकरण सतरावे कैसे आंधळ हे जग यावरती चिंतन सांगणार आहे. बाबांनी काय सांगितलंय की हे जग आंधळ कसं होत चाललंय किंवा मग हे जग आंधळ झालंय की त्यांनी पट्टी बांधली की यांच्यावर कोण पट्टी बांधत चालले डोळ्यावरती. म्हणजे यामध्ये एक दृष्टांत सांगितलाय की एक हत्तीचा दृष्टांत, म्हणजे तुम्ही जो हत्ती बघितलाय तो नाही, हा जरा वेगळाच हत्ती आहे. म्हणजे बघा आता आता यामध्ये कसं सांगितलंय, तीन आंधळे असतात, ते हत्ती बघायला जातात. मग यामध्ये काय सांगितलंय की तीन आंधळे असतात, हत्ती बघायला जातात. मग एक आंधळे एक आंधळा असतो, त्याचा हत्तीचा पाय लागतो. मग तो काय म्हणतो, हत्ती हा काय आहे, खांब आहे. दुसरा हत्ती काय म्हणतो, हत्ती त्याला दुसरा आंधळ्याला काय लागतं, हत्ती शेपूट. मग तो काय म्हणतो, हा हत्ती दोरी आहे. मग तिसऱ्या आंधळ्याच्या हात हाताला हत्तीचा कान लागतं, तर तो काय म्हणतो, हत्ती हा सूप आहे. मग बघा आता खरा हत्ती काय आहे तो नाही माहित त्यांना, पण हत्तीचा एक एक भाग लागला. तसंच मग आता याच्यावरून एक अनुभव आहे माझा, तो सांगतोय. म्हणजे आता मी माळ घातली, म्हणजे आता मित्राची वगैरे असे यात्रा वगैरे असते, मग असं ते बोलवतात यात्रेला. मग कधीतरी गेले की मग त्यांच्या घरात कोण काका, कोण काकू, कोण आई वडील, कोण ना कोणतरी माळ घातलेली असतेच. मग मग मी माझी माळ म्हणजे मित्र सांगतात किंवा त्यांना समजून जाते की मी माळ घातले. मग ते विचारतात, अं, मी पण माळ घातले, तू माळ घातली, मग कोणती वारी करतो, किंवा मग किंवा कोणती वारी करतो, किंवा मग पंढरपूरला वगैरे जातो, किंवा कुठल्या महाराजांचं कीर्तन वगैरे ऐकतो. मग आता हे मला तर नाही कळत, कारण वारी नाही, मी कधीच नाही वारी केली. त्यानंतर मग कुठल्या महाराजांचं असं कधी कीर्तनच नाही ऐकलं. मग आता काय बोलायचं यांना, बोललं तर थांबतच, कारण त्यांचा परमार्थ असा, म्हणजे त्यांच्या दृष्टीने त्यांचा दृष्टिकोन काय परमार्थाचा, की माळ घालणे कशासाठी, परमार्थ करणे. तर कोण म्हणतं की व्यसन सोडण्यासाठी माळ घालावी, परमार्थ करावा. कोण म्हणतं काय नॉनव्हेज मला मांसाहारी नको म्हणून मी माळ घातली. कोण काय म्हणतं मला आता माझं रिटायर झालोय मी, आता करायला काय नाही माझ्याकडं म्हणून मी माळ घातली. कोण काय म्हणतं मला आता देव, मला आता खूप प्रपंच केलाय, आता देव देव करायचा आहे म्हणून माळ घातली. त्यांच्यासाठी परमार्थ काय, तर हा परमार्थ म्हणजे काय, फक्त त्यांनी मर्यादित ठेवलं परमार्थाला. म्हणजे काय, मला व्यसन सोडायचं आहे म्हणून मी परमार्थ करतोय, माळ घातली. मग आता बघा, बाबा सद्गुरू आपल्याला सानिध्य कसं भेटतं, म्हणजे आता ते मी माळ घातली पण मी लहान असताना घातली. म्हणजे आता उदाहरण बघा, अभिमन्यू आता तो सुभद्राच्या उदरामध्ये असताना श्रीकृष्णांनी त्याला जसं म्हणजे हे सांगितलं, चक्रव्यूह मध्ये त्यांना सांगत होते काय, चक्रव्यूह मध्ये आतमध्ये जायचं किंवा कसं हे करायचं, पण अभिमन्यू ते अर्धच ऐकलं. तसंच काही बाबतीत माझ्या झालं, म्हणजे माझ्या आई वडिलांनी माळ घातली दोन हजार साली आणि बरोबर दोन हजार दोनच्या म्हणजे आईच्या उदरात असतानाच मी बाबांचे शब्द वगैरे ऐकले, माझ्या कानावर पडले. मग तेव्हापासून मी चक्रव्यूह कसा आत जायचा, पण अभिमन्यूचं काय झालं, चक्रव्यूह म्हणजे तो आत जाऊ शकत होता पण बाहेर कसं यायचं ते माहिती नव्हतं. पण बाबांचे शब्द असे कानावर पडले की मला चक्रव्यूहमधून आत नाही जायचं पण बाहेर कसं पडायचं हे बाबांच्यामुळे समजलं मला. म्हणजे मी म्हणजे जर हे सानिध्य हे जर सानिध्य नसतं, म्हणजे माझे आई वडील या सानिध्यात नसते तर माझी सुद्धा परिस्थिती त्यांच्यासारखी झाली असती. म्हणजे असं त्यांचं म्हणजे ते मित्राचे काका असतील कोण असतील त्यांचे शब्द कानावर पडतात, त्यावेळी असं रियालिटी चेक होतं की अरे ह्या जागी मी असतो तर मला हे सानिध्य भेटलं नसतं तर माझी सुद्धा अवस्था हीच झाली असती. म्हणजे मी कुठल्या तरी महाराजांचं कीर्तन ऐकतो किंवा मी कुठलं तरी मी एक सप्ताह केला फक्त, मी नुसता वारी करत बसलो, रियालिटी चेक दिला म्हणजे असं एकदा असं अंगावर काटा येतो की मला माझ्या सद्गुरूंचं सानिध्य भेटलं नसतं तर माझी अवस्था काय झाली असती. म्हणजे मग मी चक्रव्यूहमध्ये अडकलो असतो, बाजूला कौरव आणि त्यांच्या अक्षौहिणी सेना बसलेल्या आहे अभिमन्यूचा हे करायला, अंत करायला. म्हणजे माझा म्हणजे मी माझ्या आई वडील या सानिध्यात नसते, बाबांच्या ते, मग असं वाटतं मला बाबांनी चक्रव्यूहमधून बाहेर कसं यायचं मला मार्ग समजला. म्हणजे माझ्यातला अभिमन्यू त्यांनी बाहेर म्हणजे त्याला बाहेर पड पडू दिलं बाबांनी, नाहीतर मी सुद्धा या चक्रव्यूहमध्ये अडकून बसलो असतो. मग असं वाटतं की बाबांचे विचार ऐकून किंवा म्हणजे माझ्यासाठी माझा राम किंवा माझं कृष्ण कोण असतील तर माझे सद्गुरूच आहेत. कारण शबरी असू दे, आता शबरीचं उदाहरण बघा. शबरी म्हणजे त्या तिचं लग्न ठरलं, पाचशे बकऱ्यांचा बळी देत होते तिचे वडील. तिने एक भारी विचार केला काय की माझ्यामुळे जर पाचशे बकऱ्यांचा जीव जात असेल पाचशे, तर मी लग्न का करू, मी सोडून आले. पण काही काही इथे सुद्धा असं होतंय, पण इथे पण आहेत काय काय शबरी, ती म्हणतात की पाचशे बकऱ्यांचा जीव गेला नाही, पण त्यांच्यामध्ये धाडस नसतं. सगळेच शबरी असतात असे नाही, कोण धाडस करतं कोण धाडस करत नाही. तिने जर धाडस, तिला माहिती होतं की पाचशे बकऱ्यांचा जीव जाणार आहे, पण ते धाडस न कर तिने जर तिथून बाहेर पडली नसती, मग तिला माहिती होतं की माझ्यामुळे पाचशे बकऱ्यांचा जीव जाणार आहे, पण तिने धाडस न करता जर बाहेर पडली नसती तर तिला ते हे राहिलं असतं. तिला माहिती होतं पण ती बाहेर नाही पडली. पण काही काही आहोत. असं मग असं वाटतं की आपण बरोबर वेळेवरती तिथून बाहेर पडलो म्हणून आपल्याला सानिध्य भेटलं. कारण हा सद्गुरूंचं सानिध्य हे किती महत्वाचं आहे आपल्यासाठी हे आता समजते आम्हाला. कारण कालपासून जे ताई दादा बोलले की आपला विश्वात्मके देवे फक्त हा परमार्थ म्हणजे कीर्तन, प्रवचन किंवा ह्याच्यासाठी मर्यादित नाही. सद्गुरूंनी आपल्याला मर्यादित नाही ठेवलं. आपला देव, देश, धर्म किंवा वृक्ष संवर्धन हा सुद्धा एक परमार्थाचा भागच आहे. म्हणजे आता बारीक विचार करा कसा, आता आता एवढे आपण इथे मंडळी आहे, बाबांनी जर हे अगोदरच पहिल्याच वेळी सांगितलं असतं की बघा देव, देश, धर्म सुद्धा हा परमार्थाचा भाग आहे, म्हणजे आपण सुद्धा त्या आंधळ्यांच्या यादीत होतो. बघा आता आपण आंधळ्यांच्या यादीत होतो, म्हणजे आपण असं नाही म्हणत की बाबाने बाबाने आपल्याला दृष्टी दिली. ही दृष्टी कोण दिली? बाबांनी. आपण त्या आंधळ्यांच्या यादीतच होतो, त्यातून बाबांनी आपल्याला दृष्टी देऊन आपल्याला बाहेर काढले. म्हणजे जर हा, त्यांनी जर दृष्टी दिली नसती तर आपण त्या आंधळ्यांच्या यादीत, म्हणजे मला त्या हत्तीचा काय, मग मीच तीन आंधळ्याच्या मध्ये मी चौथा आंधळा असतो आता. म्हणजे मला हत्तीचं काय आपलं सोंड लागली तर काय हत्ती हा पायी पाय, मी सुद्धा त्या यादीत असतो मग आता. पण मला त्यावेळी असं वाटतं की मी काहीतरी पुण्य केलं किंवा काहीतरी म्हणून मला हे सानिध्य भेटलंय. नाहीतर आता मी बाहेरचं जग बघतोय कसं आहे, कसं आंधळ बनवलं जाते दुसऱ्यांना, कसं आंधळे बनत चाललेत, म्हणजे काय परमार्थ मर्यादित होतोय. म्हणजे आता व्यसन, आता व्यसन करायचं नाही म्हणून माळ घातली, मग असं उत्तर काय द्यायचं हे सुद्धा मला समजत नाही. कारण आमचा परमार्थ काय, आपले देव, धर्म, देश किंवा गोसेवा, वृक्ष संवर्धन ह्यामध्ये आपण ते करत आलो आतापर्यंत. त्यामुळे मला असं अभिमान वाटतो की मी ह्या सानिध्यात आहे सद्गुरूंच्या. जय.